तर मस्त असे आपले हे कोबीचे थालीपीठ गरम गरम सकाळी सकाळी नाश्त्यासाठी वा मस्त असे तयार आहेत. छान क्रिस्पी बनतात आणि खा नाश्त्याच्या वेळेला गरम गरम असे बनवून द्यायचे, एकदम मस्त लागतात. मुलांना कोबी आवडत नाही, मुलांना पण नाही, काही मोठ्यांना पण कोबी आवडत नसतो. तर अशा पद्धतीने जर थालीपीठ बनवलं तर नक्की मुलंही आवडीने खातील आणि एकदम मस्त झटपट बनतात. तर आपला हा रोज पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर हा थोडासा वेगळा नाश्ता आणि झटपट होणारा आणि कोबीमुळे पौष्टिक पण आहे. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आपण आज बनवलेला आहे असा वेगळा नाश्ता. आपण कोबीचे थालीपीठ बनवलेले आहेत. तर कोबी म्हणजे मुलांना बिलकुल आवडत नसतो, तर अशा पद्धतीने जर बनवाल तर मुलंसुद्धा आवडीने खातील. तर एकदम सोपी रेसिपी आहे, सकाळच्या गडबडीत झटपट होईल आणि पौष्टिक पण आहे. तर तुम्हाला आवडेल तर व्हिडिओला व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लगेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघू शकता एकदम मस्त अशा आपण दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. मुलांना सॉस तर खूप आवडतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी कोबीचं थालीपीठ बनवतोय, त्यासाठी हे दोन कप आपले जाडे पोहे घेतलेले आहेत आणि हा कोबी बारीक किसून घेतलाय. छान होतात हे थालीपीठ एकदम झटपट सकाळच्या गडबडीत. तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर काय करायचं, आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे, व्यवस्थित चाळून निवडून घेतलेले आहेत. तर रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा वेगळ्या प्रकारचा एकदम सोपा साधा नाश्ता बनवायला उत्तम पर्याय आहे. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले पोहे असे भुगा झाला पाहिजे त्यांचा अशा प्रकारे. आणि ह्याला आता पाच मिनिटासाठी असे ठेवायचे साईडला. तर आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. हे घेतले अर्धा चमचा जिरं, आलं घेतले दोन इंच, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि सहा सात हिरवी मिरची. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अगोदर जिरे कुटून घ्यायचे.
तर घालायची हिरवी मिरची आणि त्यामध्येच लसूण आणि आलं घालायचे आणि ह्याचा आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आपला ठेचा तयार आहे. तर आता आपल्याला कापून घेतलं खिसून घेतलेला कोबी घालायचा आहे. बॅटर बनवायचं आहे आपल्याला. त्यामध्ये घालायचे पोहे. आपण पाच लोकांसाठी नाश्ता बनवतोय. तर आपल्याला ह्यामध्ये घालायचे दोन चमचे बेसन पीठ आणि तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचे. नाही घातलं तरी चालेल. हळद घालायची, एक चमचा मीठ, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि तीळ घेतले दोन चमचे. आपण बनवून घेतलेला ठेचा ह्यामध्ये घालायची आता कोथिंबीर. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून मिक्स करायचे. हाताने मिक्स केल्यानंतर व्यवस्थित मिक्स होते. आणि हे घट्ट नाही मा बनवायचं आपल्याला, थोडंसं असं पातळसर बनवायचे. तर अजून एक अर्धा कप पाणी घालायचं. बेसन घातल्यामुळे टेस्ट छान लागते आणि तांदळाच्या पिठामुळे छान क्रिस्पी बनतात आणि पोहे पण पोह्यामुळे सुद्धा एकदम छान असे क्रिस्पी बनतात हे थालीपीठ.
अजून थोडंसं पाणी घालूया, म्हणजे कसं थोडंसं पातळसर असलं म्हणजे आपल्याला थालीपीठ असं पातळ बनवता येईल, नाहीतर घट्ट पीठ असेल तर जाड होऊ शकतं थालीपीठ. त्यामुळे तर आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आपल्याला लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचे. तवा ठेवलाय तर तेल घालायचे. तेल थोडंसं भरपूर घालायचे म्हणजे काय होईल, चिकटणार नाही. तसं ह्या तव्याला गरज नाही पण. आणि आता हे आपण मिश्रण जे बनवले ते घालायचे. त्याला पातळ असं जेवढं बनवता येईल तेवढं पसरून घ्यायचं, म्हणजे छान असं क्रिस्पी बनते. तर याला वर वरच्या साईडने असे थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तिळामुळे खूप छान दिसते आणि हे तीळ असे व्यवस्थित तळले जातात क्रिस्पी, तर खाताना खूप छान लागतात. तर याला आपल्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे छान आतपर्यंत शिजलं जाईल. तर आता पाच मिनिट झालेत. ह्याला असं थोडा वेळ शिजू द्यायचं आहे परत उघडं, म्हणजे व्यवस्थित क्रिस्पी बनते. तर आता ह्याला दोन मिनिट असं उघडं ठेवून लो फ्लेमवरती तर ठेवलं होतं. आता ह्याला पलटून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे. तर अजून थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे साईडने, म्हणजे व्यवस्थित क्रिस्पी बनेल. आणि आता झाकण नाही ठेवायचं आहे आपल्याला, असंच क्रिस्पी होऊ द्यायचं आहे छान पाच मिनिटासाठी. पाच मिनिट झालेले आहेत, पलटून घेऊया एकदा. क्या बात, मस्त असं छान थालीपीठ आपलं तयार आहे.
मस्त असं थालीपीठ, वा क्या बात है. खूपच असं छान क्रिस्पी आणि एकदम झटपट बनणारा आपला हा नाश्ता आहे. तर मग सर्व असेच आपल्याला बनवून घ्यायचेत. तर मस्त असे आपले हे कोबीचे थालीपीठ गरम गरम सकाळी सकाळी नाश्त्यासाठी वा मस्त असे तयार आहेत. छान क्रिस्पी बनतात आणि खा नाश्त्याच्या वेळेला गरम गरम असे बनवून द्यायचे, एकदम मस्त लागतात. मुलांना कोबी आवडत नाही, मुलांना पण नाही, काही मोठ्यांना पण कोबी आवडत नसतो. तर अशा पद्धतीने जर थालीपीठ बनवलं तर नक्की मुलंही आवडीने खातील आणि एकदम मस्त झटपट बनतात. तर आपला हा रोज पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर हा थोडासा वेगळा नाश्ता आणि झटपट होणारा आणि कोबीमुळे पौष्टिक पण आहे. तो की आज नाश्त्याला काय बनवायचं तर अशा पद्धतीने झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर हे कोबीचे थालीपीठ पौष्टिक आहेत. मुलं अशी कोबी खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर आपण बनवलं तर नक्की खातील. आणि चव वा क्या बात है, तर एकदम मस्त चव झालेली आहे. तर अशा पद्धतीने बनवून पहा आणि हे थालीपीठ कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.